बास बास, थांब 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 थांब, बास बास बास, इकडे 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 हिर्या, इकडे इकडे चल. लय दिवसाचं मोकळं सुटले ना, त्याच्यामुळे जरा परेशान कर. हा चल इकडे चल, तुला बांधतो जागेवर, तुझ्या बाहेरच्या जागेवर बांधतो, चल ये. ते ना चुकून हुकून माराय शिकत आहे, मला मारितो मागून येऊन. तर नमस्कार मित्रांनो, आता 10:30 10:45 वाजलेत. तर गुरांना सकाळी भुस्ता काल टाकला होता. खिळरी हिऱ्या तर चरायला गेलेत, हिऱ्याला आज पण चरायला बांधले. आता मी बैलांना पण <clears throat> त्यांच्या जागेवर बाहेर बांधतो. आणि फोनला चार्जिंग नाही, रात्रीपासून लाईटच नाही, त्याच्यामुळं रात्री लाईट गेली, आणखीन काय आली नाही. चिमण्याला इथं मी मेकाला बांधत असतो. बैलांना त्यांच्या जागेवर खायला टाकलेलं आहे बाहेर, तर त्याच्यामुळे ते जातील आता बरोबर त्यांच्या जागेवर. ए सरजा चल इकडे, चल जा बाहेर. तर बैलांनी सकाळी वैरण कुट्टी खायला टाकली होती, त्यांना खाल्ली दोघांनी पण थोडी थोडी राखली. बैल आता इथून सोडलं ना, त्यांना माहिती आहे सोडलं म्हणजे तिकडं बाहेर आपल्याला खायला टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते बरोबर जागेवर जातात. आणि ज्यावेळेस खायला टाकलेलं नसतं ना त्यावेळेस हातात न्यायचे. आता ते अगोदर गवत खातील, मग नंतर त्यांना पाणी पाजतो. तेवढं गवत खाल्ल्यानंतर ते 11:30पर्यंत तेवढं गवत खाऊन घेतील. मग त्याच्यानंतर ए ह्याला पण ठेस लागते राव, सर्जाला पण. बरोबर त्यांच्या जागेवर आले. त्यांना मी घासातलं आपलं काट्याचं गवत खायला आणून टाकलं होतं. हे गवत नाही का, ह्याला असे काटे जरा पांढरे पांढरे काटेत, तर हे ह्यांना खायला आणून टाकले. कारण की आज लाईट आली नाही ना, तर कुट्टीच नाही सकाळपासून. आणि आता कुट्टी होईल का नाही सांगता येणार नाही, म्हणजे ज्यावेळेस लाईट येईल त्यावेळेसच कुट्टी मिशन चालू होईल. मग त्याच्यामुळं बैलांना शिल्लक कुट्टी होती कालची वैरणीची, तर ती वैरणीची कुट्टी टाकली होती सकाळी. आणि आता त्यांना गवत खायला बांधले. बाकी गावरान गुरं चरायला जातील. आणि जर्शी गायांना काहीतरी जुगाड करून टाकावं लागेल, नाही तर वाडं भेटलं तर बघू, नाही तर काहीतरी जर्शी गायांना काय टाकावं लागेल. आणि मुरघास तर संपला आपला, मग त्याच्यामुळं अडचण आहे. मुरघास असल्यावर काय अडचण नसते, पण बघू तोपर्यंत लाईट आली तर अर्ध्या पाऊण तासात. यार दिवसाची लाईट फक्त उद्याच्यालाच आणि कडबा आपण कुट्टी करून मध्ये टाकलाच नाही, तिथंच आहे. पण जा राहू दे, आता सध्याला काही पावसाचे दिवस नाहीत आणि आभाळ पण येत नाही, त्याच्यामुळं कडबा राहायला बाहेर तरी काय अडचण नाही. हरण्याला आज मी चरायला बांधणार आहे, कारण की इथं कुट्टी नाही ना, तर हरण्याला चरायला बांधायचे. हिऱ्याला तर अगोदरच चरायला बांधले आज. गंगा वृंदाचा चालू आहे आराम. ए हरण्या माझ्या मागे चल बाबा. बघा, हरण्याला घेतलं, आता ह्याला चरायला बांधून येतो, कारण की आता लाईट कधी येईल सांगता येत नाही. हरण्याला आणले आता डाळिंबाच्या शेतात चरायला. ते चरानं तर काहीच नाही, नुसतं वरच बघतोय, खाली तर तो वास पण घेना गवताचा. अरे वास तरी घेना गवताचा हरण्या. त्यांनी घरी भुस्सा खाल्लेला आहे ना, येताना पाणी नाही पिला तो थंडीमुळं. पण तुला खायला काय अडचण आहे रे?
मी हरण्याला तिथलं सोडून इकडं आणलंय. हे काय होतं, लहान वासरं एकटे बांधले ना खातच नाहीत. इथं सारखं वासराला बघत होतं, म्हणजे इकडे तिकडे गुराला बघत होतं. पण त्याला आता इथं हिऱ्या आणि खिलेरी सोबत आहेत ना, त्याच्यामुळे काय अडचण नाही. इथं आता खायना हरण्या. हे काय इथं खायला लागला, तिथं वास पण घेत नव्हता गवताचा, आता इथं खायला लागला. त्याला इथंच बांधतो हिऱ्याजवळ. आता बघा हरण्या तिथं व्यवस्थित बरोबर खातोय, त्याला तिथं बांधलंय आणि हिऱ्या इथे. लहान वासरांचं काय असते, लहान वासरांना पाहिजे असते सोबत. आता हरण्या इथून हिऱ्याला बघतोय आणि हिऱ्या हरण्याला दोघं एकमेकाला बघतात ना, मग त्याच्यामुळं मग ओरडत वगैरे नाहीत. नाही ते एकटे बांधल्याने वासरं सारखं तोंड चालू ठेवतात आणि इकडं तिकडं बघून सारखं ओरडतात. पण सोबत असलं ना तर काय प्रॉब्लेम येत नाही. तर खिलरीला तिला एकटीची सवय ना, तर ती काय जास्त ओरडत नाही. फक्त इथून घरी न्यायला उशीर झाल्यावरच ओरडते खिलरी. मित्रांनो, आता लाईट वगैरे आली. आता आपलं पाणी चालू आहे घासात, गहू भिजवायचा झालाय. तर आता पाणी सोडलंय घासात, आता घास भिजवायचा. हा घास पूर्ण कापून घेतलाय, फक्त एकच वाफा कापायचा राहिलाय. तर घास पण वाढा नाही यार पटपट, तसा वाढतोय तो चांगला, पण माझी अपेक्षा लयच पटपट वाढावा अशी. आणि घास पण रोज कापतो ना, तर त्याच्यामुळे इकडचा सगळा संपत आलाय. पाणी मी बघितलं, एक दुसऱ्या वाफ्यात पाणी लावलं, एक वाफा भिजला होता. आता या लिंबाच्या सावलीत बसतो थोडा वेळ, म्हणजे इथले दारे बघत बघत. ते बघा हिरं तिकडे गवत खाते आणि हरण्या त्याच्या बाजूला इकडं. आणि हा आपला खपली गहू, चांगली वाढ झाली बरं का खपली गव्हाची. सध्या आजार वगैरे नाही, मस्त छान आहे. बरं थांब थांब थांब, एक मिनिट थांब. तर त्याला चपाती आणली, खातोय का बघतो तो. इथंच काय खातोय तो यार, झालं व्यवस्थित. म्हणजे त्यांनी रात्री पण खाल्लं होतं चांगलं, सकाळी थोडं खाल्लं, पण आता खातोय तो. आणि आज जरा कालच्यापेक्षा फ्रेश वाटतोय. त्याला आईनी सकाळी चपात्या करून ठेवल्या होत्या, तर त्याच्यानंतर सकाळी त्यांनी एकच चपाती खाल्ली बहुतेक. म्हणजे सकाळी तर आईनेच टाकली होती, आई म्हणली त्याला दुपारी ही चपाती टाक. म्हणजे त्यांनी खाणं लई कमी केले ना, पण आता खातोय व्यवस्थित तो आज. बरं तो आता ही खातोय बघतो, तरी ही चपाती खाल्ली ना, मग त्याला मी आणखीन एक चपाती आणतो. हा त्यांनी खाल्ली आता एक चपाती, मी त्याला आणखीन चपाती आणतो घरातून. मला वाटलं का म्हणजे खातोय की नाही, पण मी एकच आणली होती. थांबा एक इथंच ठेवतो तो एक, म्हणजे काय होतं तो अचानक खात नाही लई. आणि चपात्या कशा थोड्याशा कडक झाल्या, सकाळी बनवल्यात, वर ठेवले होते ना. धर ए, हां आता फ्रेश झाला रे, नाही तर तो आधी खातच नव्हता, आज चांगलं खायला लागलाय. ती दुसरी चपाती पण त्याला लगेच टाकून देतो एवढी खाल्ल्यावर.
हां, आता खाल्ली त्यांनी चपाती. तर माझं तर एवढं लक्षच नव्हतं बरं का त्याच्याकडं, म्हणजे आता रेग्युलर त्याच्याकडे जास्त काही लक्षच जात नाही, गुरांचेच भरपूर कामं असतात. आई म्हटली तू चपातीकडं फक्त बघतो आणि खातच नाही परत, एकदा जवळ तर परत जातो ना तर येतच नाही खायला. पण आता खातोय तो, तर त्याला ही पण टाकतो लगेच. आणि चल ए बस बस, हां मग तेव्हा इथंच बस, इथंच बस, हां बस. आता त्याला आता 3 चपात्या खाल्ल्यात ना त्यांनी, आता संध्याकाळी टाकू त्याला. ह्याला एका दिवशी बांधलं ना, आता ह्याला साखळीने बांधतो ना आपण ह्या झाडापाशी, म्हणजे तो आजारी होता म्हणून बांधला नव्हता आता, तर मी त्याला बांधून धुणार आहे. मी त्याला आता बळजबरीने धुवायचं आहे त्याला, कारण की आता इथं बांधला ना एकदा झाडाला, मग तो काही पण केलं ना तरी त्याला मी धुवून नक्की काढणार आहे पुढच्या हप्त्यात, म्हणजे 1-2 दिवसांनी. तो आता त्याची तब्येत ठीक झाली की आता मस्त खाल्ले राव त्यांनी, आता म्हणजे ओके झालं, आता खायला वगैरे लागलाय, आता काही त्याची अडचण नाही एवढी. नाही आता आधी घर आईला तर लय टेन्शन होतं त्याचं सगळ्यात जास्त म्हणजे आईला. आता मी हे हिऱ्याकडे आणि त्यांच्याकडे आलो, ह्यांच्या जागा वगैरे बदलून घेतो एकदा. समोर हरणे, ह्याची पण जागा बदलतो. हिऱ्याला इथं बांधलंय, खिलरी पलीकडे त्या अलीकडे घेतली. हरण्याला होता त्याच्या जागेचे एक 5-6 फूट पलीकडे बांधलं हरण्याला, आणि हिऱ्याला इथे एका छोट्या झुडपाला बांधलंय, त्याच्यात राहील तो असं मला वाटतंय. आणि सुटला तरी त्याची आई सोडून लांब कुठं जाणार नाही. बरं आहे. आता मी हे कडबा घेतलाय आणि थोडा थोडा कडबा म्हणजे एवढा एवढा कडबा मिळून त्या गायांना टाकतोय. आता घोटाळा काय झालाय, सकाळी टाकली होती नेपियरची कुट्टी, तर तेव्हा थोडीशी कुट्टी शिल्लक पण आहे तिथं नेपियरची, आणि संध्याकाळी म्हणजे दिवस मला टाकायची ती कडब्याची कुट्टी करून. म्हटलं लाईट जायच्या शेवटच्या अर्ध्या तासात कुट्टी करता येईल, पण शेवटच्या अर्ध्या तासात फ्यूज गेलं डिप्पीतलं, मग त्याच्यामुळं कुट्टी मिशन तर चालू होत नाही. मग ही वैरण टाकावं लागते गायांना ह्या जर्शायला, ते वैरण टाकताना मग ह्यांना कुट्टीची सवय ना, तर त्याच्यामुळे चिपाड थोडे थोडे करूनच टाकावं लागतात. तर जास्त घेतलं तर मग इकडं पायाखाली घेतात जास्त टाकल्यावर. चला आता बैलाला ते एकदमच इथे एवढी पेंडी टाकली, मग नंतर ह्यांनी एवढी खाल्ली ना मग परत आणता येईल. आता बैलांना सोडून बाहेर बांधतो, म्हणजे थोडं वेळ बाहेर खातील वगैरे, मग परत मग संध्याकाळी मध्ये घ्यायचे पाणी पाजून. तर ह्यांना बांधून घेतो आता. अरे बैल आणखीन खाता येतेच हे, पण जाऊ दे, मी ह्यांना नेण्यासाठी आलो, ह्यांना घेऊन जाणार आहे. अगोदर 2 पिल्ले नेतो आणि मग खिल्लारीला एकटी नेतो, कारण की 3 गुरं सोबत जाणारच नाहीत. हे पांढरे पिल्ले जरा मस्ती करताना, मग त्याच्यामुळं तिघं जाणारच नाहीत, तर 2 पिल्ले अगोदर सोबत नेतो. चला आता दोघांना पण घेतलंय, पाठीमागं हरण्या आणि हिऱ्याला थोडं आकडून ठेवलं, नाही तर त्या हरण्याच्या अंगावर उड्या मारतो जास्त लांबून ठेवला की, नाही तर मग मस्ती करायला जातो हरण्यासोबत. आणि हरण्या कसं आहे, नाव घेतलं ना जरा ऐकतो शांत बसतो, पण हे लयच मस्ती करते.
पांढरं. ए हिरे, चल ना. लय मग अचानक मस्ती करायला लागला आणि ह्याला बोललेलं पण कळत नाही हिऱ्याला. हरण्याला हुशार आहे, हरण्याला बोललेलं जरा कळतं. शांत बस म्हणलं की शांत बसतो हरण्या. ए हिर्या, तुला मेक मारी मग मला मारले होत तो मला मारित तो. ए येडाय का तू हिरे? तू येडाय, डोळ्यातच मेक घालतो तुझ्या. थांब. ते भरपूर पाणी पितात. हिऱ्याला आणल्यापासून त्याची आई नुसता आवाज देते. बस बस, थांब, त्याला पाणी पिऊ दे, थांब 2 मिनिटं. ए हिर्या, चल इकडे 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 ये, इकडे चल, चल इकडे, तुला खाली बांधतो ये. हिर्या हिर्या, चल ये. हे हरण्या जागेवर चल. बघ आले हे मागून. बस बस, थांब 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 इथंच. ए ए ए, सोयाबीन आहे पुढं. हिर्या हिर्या, इकडे चल. मग पळ काटाड्यात कुठं जायचं इथं. त्यांना जाऊ द्या, फिरू द्या त्याला तिकडेच. हिर्या चल इकडे इकडे इकडे. ए बैल वासरू. हिर्या चल इकडे इकडे, चल इकडे या. येडच बैल. बास बास, थांब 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 थांब, बास बास बास, इकडे इकडे इकडे. हिर्या इकडे इकडे चल. लय दिवसाचं मोकळं सुटले ना, त्याच्यामुळे जरा परेशान कर. हा चल इकडे चल, तुला बांधतो जागेवर, तुझ्या बाहेरच्या जागेवर बांधतो, चल ये. ते ना चुकून हुकून माराय शिकत आहे, मला मारितो मागून येऊन. हे सरज्या माग सरक. बैलांना आणखीन एक पिंडी टाकतो ना, म्हणजे संध्याकाळी बांधायला. हे कुट्टी नसती ना लय आवड राहते, थोडं थोडं टाकायचं गुरांना. सरज्या तुझ्या साईडला घे, थांब ना दर तुझ्या साईडला चिमण्या, तू लय वाया लावतोस, त्याच्यामुळे तुला बस. परत हिऱ्याला संध्याकाळ टाकावं लागेल. तेव्हा खिल्लरीला आता मी नेपेरची कुट्टी ठेवली, नेपेरची कुट्टी शिल्लक होती ना, तर ती ठेवली गोट्यामध्ये खिल्लरीला. हरण्याला पण नेपेरची कुट्टी त्याच्या पुढं घावानीत होतीच सकाळची. हिऱ्याला पण थोड्या वेळाने कुट्टी ठेवावं लागेल नेपेरची, नाही तर चिपाड्या टाकावं लागतील वैरणीचे. तिकडे लास्टला बघा कुठे गेला हे ठोंब्या. तिकडे लास्टला भैया आंब्यालाच्या तोराला फवारणी करतोय. आंब्याला तोर आले ना तर तोरला फवारणी करतोय. पण मी तिकडे जाणार नाही आता, कारण की भैया एकदम शेवटच्या आंब्याला फवारणी करतोय. तर त्याच्यामुळे गहू तोडीत मी आता तिकडे जाणार नाही. म्हणजे गव्हाला तोडवलं तरी काय होत नाही, पण तोर तर चांगला आलाय. आणि तेव्हा तिकडे शेवटला भैया तर तिकडं शेवटला पाहिजे चालू आहेत आंबे फवारायचे. तर आंब्याला एक हलकी फवारणी करून घ्यायची, म्हणजे जास्त त्याच्यावर काय आजार वगैरे नाही, फक्त मावा थोडे थोडे काय बसलं तर आणि बुरशी येऊ नये म्हणून फवारतो वाटतंय तो. नक्की नक्की काय फवारतो हे मला बी माहीत नाही. आणि इकडे आपल्या हायब्रिड जो हरभरा आहे ना, तर त्याला हे बघा पांढरे फुलं लागलेत, पांढरे फुलं लागलेत हा ह्याला, म्हणजे चांगले असे वरून बघितलं ना तर चांगलेच फुलं लागलेत बाकीच्या हरभऱ्याला पण. हे बघा इकडं आता ह्याला पांढरे फुलं लागतात आणि आपला गावरान हरभरा आहे ना, तर त्याला गुलाबी फुलं लागतात, लाल गुलाबी. पण त्याला आणखीन फुलं लागली नसतील गावरान हरभऱ्याला. हा हायब्रिड हरभरा आहे ना, तर ह्याला फुलं लागलीत. अरे ह्या गावरानला पण फुलं लागलीत बरं का. तुम्हाला एक फुल दाखवतो. तर हे बघा, हे कसं गुलाबी फुल आहे. तर हे असं थोडंसं निळं गुलाबी फुल आहे माझ्या बोटाच्या मध्ये ना, तर हे फुल, तर असे फुलं लागलेत ह्या गावरान हरभऱ्याला.